नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज 21 जून 2025 संध्याकाळचे 7 वाजले. बघा, आपण जे व्हिडिओ बनवतो, मी दिवसभर शेतीचं काम आणि त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी व्हिडिओ बनवतो आणि तो सकाळी रात्री अपलोड करून तो पहाटे तुमच्यापर्यंत येतो. परंतु व्हिडिओ बनवण्याची तारीख ही आजचीच असते, परंतु अंदाज मात्र उद्याचा असतो. असोत बघा, आज जर भारताची सॅटेलाइट इमेज बघितली, कारण सॅटेलाइट इमेज आपण ह्याकरता बघतो की साधारणपणे बघा ढगांचा दायरा किंवा लो प्रेशर एरिया कुठल्या क्षेत्रामध्ये डेव्हलप आहे आणि वॉटर वेपर किती हे जर या ठिकाणी आपल्याला समजतं. बघा, ह्या ठिकाणी गुजरातच्या ह्या भागामध्ये जबरदस्त त्या ठिकाणी ढगांचा दायरा त्या ठिकाणी दिसून येतो. त्याच्यानंतर सेंट्रल इंडिया म्हणजे मध्य प्रदेशचा जो काही पूर्व भाग त्याच्यामध्ये देखील जोरदार त्या ठिकाणी ढगांचा दायरा आणि पाऊस त्या ठिकाणी दिसून येतो. आणि अरबी समुद्रावरून देखील बाष्प महाराष्ट्रामध्ये विखुरलेल्या स्वरूपामध्ये ढगाळ दायरा त्या ठिकाणी दिसतो. या भागात देखील ढगांचा दायरा मोठा त्या ठिकाणी दिसतो. हवामानाचा अंदाज बघताना आपल्याला भारताच्या आसपासची वेदर पॅटर्न किंवा परिस्थिती कशी हे आधी बघून घ्यावं लागतं, त्याच्यामुळे पुढचा अंदाज देणं त्या ठिकाणी सोपं होतं. बघा, केरळपासून ते गुजरातपर्यंत ऑप्शनल ट्रोप विकसित झाली आहे, म्हणजे त्या ठिकाणी जोरदार पाऊस हा किनारपट्टी भागात आपल्याला दिसतो. त्याच्यानंतर सेंट्रल पाकिस्तानवर एक लो प्रेशर एरिया फिरताना त्या ठिकाणी दिसतो. त्यानंतर ह्या ठिकाणी बंगालच्या उपसागरामध्ये तर मध्ये इंटर झाल्यानंतर ह्या ठिकाणी एक लो प्रेशर एरिया या भागात फिरताना दिसतो. एक ट्रक त्या ठिकाणी पावसाची बनलेली दिसते. हवेचे जे झोत दिसतात ते ह्या भागावरून तर या लो प्रेशर एरियाकडे त्या ठिकाणी अट्रॅक्ट म्हणजे वाहताना त्या ठिकाणी सॅटेलाइट इमेज मध्ये दिसतात. अशा पद्धतीनं सध्या वेदर पॅटर्न आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या कुठलाही वेदर पॅटर्न त्या ठिकाणी विकसित झालेला दिसत नाही. फक्त ह्या ठिकाणी जे काही पश्चिम तटावर जे काही मान्सूनचं बाष्प येतं हेच त्या ठिकाणी सध्या आहे. जर वाऱ्याच्या दिशा जर बघितल्या आणि किती हेक्टापास्कल हवेचा दाब आणि किती नॉटिकल वेग हे जर बघितलं आपण तर बघा ह्या भागातून त्या ठिकाणी जोरदार वारा त्या ठिकाणी वाहतोय, म्हणून साधारणपणे संपूर्ण ह्या भागावर तो वारा येतोय बघा महाराष्ट्रावरती. म्हणून पश्चिमेकडून पूर्वेकडे वारा हा साधारणपणे 35 ते 40 किलोमीटर प्रति तास या वेगाने वारे देखील वाहत आहे. त्याचं स्पीड हे पुढे जाऊन मराठवाड्यात जाऊन ते वाढतं, परंतु सध्या पश्चिम घाटावर आणि कोकणामध्ये त्याचं स्पीड सध्या आपल्याला कमीच दिसतं. मान्सूनने मोठी मुसंडी मारत जवळपास भारताचा हा भाग त्या ठिकाणी व्यापलाय. बघा, फक्त जम्मू काश्मीर त्याच्यानंतर पंजाबचा भाग, हरियाणा, पंजाब आणि राजस्थानचा काही भाग, याच भागात फक्त मान्सून त्या ठिकाणी म्हणजे पूर्ण तो प्रदेश व्यापणं त्या ठिकाणी बाकी आहे. आता हा जो भाग दिसतो आपला जैसलमेर, ह्या ठिकाणी सर्वात शेवटी पाऊस या ठिकाणी त्या ठिकाणी जात असतो. तर northern limit of south west monsoon बघा, जवळपास 15 ते 17 दिवस आधीच मान्सून हा राजस्थान देखील त्या ठिकाणी कव्हर केलेला त्या ठिकाणी आहे. साधारणपणे पुढच्या 10 दिवस जर बघितलं तर अशा पद्धतीनं साधारणपणे बघा हा जो भाग दिसतो तुम्हाला, या भागामध्येच जोरदार पावसाचा संततधार त्या ठिकाणी जोर असेल. इकडे मध्य प्रदेशकडे देखील पावसाचा जोर दिसतो, कारण तो वेदर पॅटर्न त्या ठिकाणी वेगळा असतो आणि भारतामध्ये वेगवेगळ्या रांगा त्या ठिकाणी पर्वताच्या असतात. जसं आपल्याकडे शंभू महादेवाच्या रांगा, सह्याद्री सातमाळाच्या रांगा आणि वेगवेगळ्या विंध्याचलची देखील बॉर्डरला रांग आहे. म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रांगा असल्यामुळे वेदर पॅटर्न त्या ठिकाणी बदलत असतात. या ठिकाणी जर बघितलं तर बघा नागपूरकडे हा जो विदर्भाचा हा जो भाग दिसतो याच्यामध्ये पाऊस सक्रिय दिसतो. तो स्थानिक वातावरण निर्माण होऊन किंवा बंगालच्या उपसागराकडून येणाऱ्या सिस्टम जे लो प्रेशर या ठिकाणी आपण ड्रॉइंग केलं होतं त्याचा परिणाम त्या ठिकाणी पाऊस पडत राहील. त्याच्यात चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा, यवतमाळच्या भागात देखील थोडाफार शक्यता त्या ठिकाणी दिसते. आणि बाकी हा जो आहे पश्चिम घाटावरील जिल्हे च्या पश्चिम भाग आणि कोकणातले जिल्हे, ते मागच्या व्हिडिओ देखील मी तुम्हाला सांगितलं होतं, तालुके सहित ड्रॉइंग त्या ठिकाणी करून मी तुम्हाला सांगितलं होतं. बघा मित्रांनो, ज्या पद्धतीनं मॉडेल फॉरकास्टिंग करताय तर आता आपण जिल्ह्यावाईज बघून घेऊया की कशा पद्धतीनं पाऊस साधारणपणे असणार. तर बघा, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या कोकणाच्या भागामध्ये समुद्रावरून जे बाष्प येतो दक्षिण पश्चिम मान्सून त्या ठिकाणी सक्रिय असतो. त्यानंतर <coughs> हा जो भाग आहे या ठिकाणी बघा, कोकण संपल्यानंतर या ठिकाणी मोठी सह्याद्रीची रांग येते. सह्याद्रीच्या रांगाच्या जे काही किल्ले म्हणतो आपण ते ह्याच भागात त्या ठिकाणी असतात. अगदी पोलादपूर पासून ते हा जो महाबळेश्वरचा जो एरिया जो भाग आहे या हायवेनी, तर मोठ्या रांगाच उंचच उंच सह्याद्रीच्या रांगा आहे. आणि ते नंतर ते संपल्यानंतर घाट रिजन सुरू होतं. घाट सेक्शन म्हणजे घाट उतरून जेव्हा आपण पश्चिम घाटावर येतो तर नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर हे जिल्हे लागतात. आणि या जिल्ह्याची पश्चिम बाजू मी मागच्याही व्हिडिओमध्ये तेच सांगितलं तुम्हाला की अगदी नाशिक जिल्ह्याचे पश्चिम भाग, पुण्याचा पश्चिम भाग या भागामध्ये पाऊस हा सक्रिय असतो. आजही जर तसं बघितलं तर ही रेषा ड्रॉइंग केली बघा, याच्यामध्ये साधारणपणे नाशिक जिल्ह्याचा विचार केला तर पश्चिम भागामध्ये पाऊस चालू आहे. त्र्यंबकेश्वर, घोटी, इगतपुरी, पेठ, सुरगाणा या भागात संततधार पाऊस चालू आहे. हा पाऊस साधारणपणे सेंट्रल म्हणजे चांदवड ते लासलगाव ते नांदूर शिंगोट्यापर्यंत असे सरळ एक रेषा जर आखली तर त्या भागातच हा पाऊस त्या ठिकाणी दिसतो. त्यानंतर तो पाऊस जसं जसं पूर्वेला जावं तसं तसं तो नांदगाव येवल्याचा भाग किंवा मालेगाव ह्या भागात, मनमाड त्या भागात तो अतिशय कमी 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 होत जातो. म्हणजे जो काही वीक आपण मागच्याच वेळेस बोललो की नैऋत्य मोसमी वारे हे स्ट्रॉंग नसल्यामुळे ते ह्या भागांना पाऊस देत, कोकणाला पाऊस देत, पश्चिम घाटावरील पश्चिम भागात पाऊस देत हे पूर्व भागात हळूहळू ती विंड ह्या ठिकाणी कमी होत जाते नांदगावच्या भागामध्ये त्या ठिकाणी. आता जर तसं बघितलं तर नाशिकच्या पश्चिम भागामध्ये हा जो कोकण रिजनमध्ये जसा पाऊस होतो तसा पाऊस त्या ठिकाणी चालू आहे. अगदी अक्षरशः जे शेतकऱ्यांचे द्राक्ष बागा किंवा टोमॅटो किंवा इतर जे काही पिकं आहे अगदी म्हणजे नुकसान त्या ठिकाणी होत आहे. पावसानं अतिशय नुकसान शेतीचं पाऊस हा करतोय. ऑलरेडी शेती तयार करता नव्हती आली शेतकऱ्यांना, कारण 3 ते 4 मे पासूनच पाऊस चालू होता. त्यामुळे बघा हा जो पश्चिम बाजूला पाऊस चालू आहे पण तो पूर्व भागाच्या नाशिक जिल्ह्यात पाऊस अतिशय कमी आहे, पेरण्या खोळंबल्या त्या ठिकाणी. म्हणजे अशा वेगवेगळ्या दोन वेदर पॅटर्न असलेला जिल्हा, अगदी अहिल्यानगरची ती गोष्ट आहे, पुण्याची देखील तीच गोष्ट आहे. सासवडच्या भागामध्ये मला ज्या काही आषाढी एकादशी निमित्त जे काही दिंड्या निघतात महाराष्ट्रभरातून, तर मला जे काही आळंदीचे विश्वस्त आहे, आळंदी संस्थांचे, ज्ञानेश्वर माऊली संस्थांचे जे काही विश्वस्त त्यांचा कॉल देखील आला होता की पुढील 15 दिवस जे काही दिंडी जाणार आहे 10-12 दिवस, तर त्याचं प्रिडक्शन द्या. तर मी त्यांना दिंडीचं अगदी सासवडपर्यंत पावसाची शक्यता आहे आणि त्याच्यानंतर गाववाईज त्यांना पंढरपूरपर्यंत प्रिडक्शन दिलंय हवामानाचा अंदाज. म्हणजे जे काही संस्थान आहे त्या संस्थांना त्यांचाच अपडेट होता मला आणि त्यानुसार त्यांना मी दिलंय ते. तर सासवड नंतर त्यांना अगदी सोलापूर पंढरपूरकडे जाईपर्यंत वाखरीपर्यंत त्यांना पाऊस नाहीये, मात्र पंढरपूरच्या शेवटी शेवटी त्यांना त्या ठिकाणी पाऊस लागणार असं त्यांना तो अंदाज मी दिलाय तसा. आता इकडे जर गेलं तर पुण्याच्या पश्चिम बाजूला मावळ खेडकडे देखील पाऊस हा चांगला चालू आहे. साताऱ्याचा जो पश्चिम बाजू आहे या ठिकाणी भयानक पाऊस त्या ठिकाणी आहे अगदी, आणि सांगलीचा तीच गोष्ट आहे, कोल्हापूरची देखील तीच गोष्ट आहे. तर बघा <coughs> शेतकरी मित्रांनो की त्याच्यानंतर एक दुसरा पार्ट ह्या ठिकाणी विकसित आपल्याला दिसतो. तर बघा नंदुरबार, धुळे, त्याच्यानंतर अहिल्यानगरचा एक भाग आणि सातारा सांगली हा जो मधला पोर्शन आहे हा, याच्यामध्ये काय होतं, हा मराठवाड्याच्या the square city zone आवर्षणग्रस्त जो आपण त्याला म्हणतो त्या भागातही मोडत नाही आणि धड ह्याही भागात मोडत नाही. <coughs> इथे थोडे थोडे त्या ठिकाणी ढग आणि बाष्प येत असतात.
हा जो दुसरा पॅटर्न सांगितला या ठिकाणी पाऊस तर येतो परंतु क्वचित ठिकाणी पाऊस त्या ठिकाणी पडतो या भागामध्ये. मात्र आता जो जळगाव छत्रपती संभाजीनगरची जी पूर्व बाजू, जालना, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, धाराशिव, सोलापूर, लातूर, नांदेड हा जो भाग झाला ह्या भागामध्ये साधारणपणे 27 ते 28 जून पर्यंत मोठ्या पावसाची शक्यता या ठिकाणी नाही या भागात, लक्षात घ्या. आता साधारणपणे मी देखील ज्ञानेश्वर खरात साहेबांना देखील मी त्यांनी सांगितलं होतं त्यांच्या याच्यामध्ये की शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या आहे. बघा, काही लोकांनी अगदी विंडी सारख्या ऍपवरून अंदाज देऊन सगळ्या महाराष्ट्रातील मराठवाड्यातील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पेरण्या असा पाऊस येणार तसा पाऊस येणार, त्यामुळे त्या लोकांनी पेरण्या केल्या. अक्षरशः मला मराठवाड्यातून खूप कॉल येत आहे, अगदी वाशिम, परभणी, बुलढाणा, जालना, बीड, लातूर सगळ्या भागातून अगदी विदर्भातून देखील कॉल येत आहे की त्या लोकांनी सांगितलं की याला काय असतं मॉडेल फॉरकास्टिंग आणि हवामानाचा अंदाज देताना बरेचसे माझे 25 पॅरामीटर्स आहेत त्या ठिकाणी. त्याच्यामुळे एखाद्या ऍपवरून जर पाऊस दाखवत असेल तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झाल्याशिवाय राहत नाही आणि आज तीच कंडिशन झाली आहे. त्याच्यामुळे बघा, अंदाज कुणाचा फॉलो करायचा, कसा फॉलो करायचा. आपण रोज रोज काय अंदाज देत नाही, काही मी रोज लाईव्ह त्या ठिकाणी येत नाही, स्ट्रीमिंग करीत नाही, मी एक व्यवस्थित अंदाज मॉडेल आधारित त्या ठिकाणी देत असतो. म्हणून ह्या भागामध्ये 27-28 तारखेपर्यंत जरी पावसाची शक्यता दिसत नाही, स्थानिक क्लायमेट तयार होऊन काही एखाद्या ठिकाणी पाऊस हा होऊ शकतो. तिसरा बेल्ट अकोला, अमरावती, वर्धा आणि यवतमाळ या भागामध्ये साधारणपणे ह्या भागापेक्षा थोड्या पावसाची शक्यता जरी अधिक असली तरी पण 27-28 तारखेपर्यंत देखील थोडीफार पावसाची शक्यता या ठिकाणी नाहीच आहे. किंवा त्या ठिकाणी जर बुलढाणा साईडला ह्या भागात जर अजून पेरणी झालेली नसेल तर थांबून घ्या कदाचित. त्यामुळे 29 तारखेनंतर जी सिस्टम तयार होईल तेव्हा पेरणी करा, नाही तर पेरणी वाया जाण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे, लक्षात घ्या. आणि नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या भागात मात्र पाऊस चांगला होईल. पुढील काळात देखील पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये पावसाची चांगली शक्यता आहे. हा अंदाज एक लक्षात घ्या. आणि दुसरा असं बघा, एक अजून एक अंदाज सांगतो की साधारणपणे हा जो भाग सांगितला तुम्हाला, जालना, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, वाशिम या भागामध्ये पावसाची शक्यता ही 26, 27, 28 तारखेनंतर एक सिस्टम दिसते छोटी, परंतु त्याच्यावरती विसंबून राहू नका. कदाचित 26 तारखेनंतर पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या वाढू शकतात, लक्षात घ्या मी काय सांगतो. आणि त्यावेळेस जेव्हा पाऊस होईल त्यानंतर ती पेरणी करा. म्हणून 26, 27, 28, 29 ला ती सिस्टम तयार होणार, ती जर झाली नाही तर मात्र 29, 30 नंतरच आपल्याला वाट पाहावी लागेल या भागामध्ये पेरणीच्या. बाकी नाशिकचा हा जो भाग आहे या ठिकाणी अगदी पावसाने शेतकऱ्यांना पश्चिम बाजूला जेरीस आणलंय, पाऊस कधी उघडतोय अशी परिस्थिती त्या ठिकाणी झाली आहे. तर नाशिक करता अंदाज असा की साधारण बघा आज 21 तारीख, पुढच्या 27 तारखेपर्यंत, 27 ते 28 29 तारखेपर्यंत अशाच स्वरूपाचा जड स्वरूपाचा आणि पहाड ज्याला म्हणतो आपण, पहाडे येतात सटकारे, तसा पाऊस चालू राहण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे जर टोमॅटो, शिमला मिरची, द्राक्ष बागा, भाजीपाला आणि इतर पिकं त्यांना स्प्रे द्यायचे असेल तर जसं उघडण सापडेल तुम्हाला, जसं पावसाचा स्पॅच त्या ठिकाणी सापडेल तसे त्या ठिकाणी स्प्रे द्या. त्याच्यानंतर डस्टिंग करा. कदाचित टाल्कम पावडर म्हणजे कॉपर किंवा डायथिन M45 किंवा Z78 ह्या ज्या पावडरी आहे, ज्या निम्न अंतर्प्रवाह आपण ज्याला म्हणतो, त्या घेऊन डस्टिंग केली तरी त्या ठिकाणी योग्य राहील. चांगला स्टिकर टाकून स्प्रे जरी दिला तर त्या ठिकाणी चांगला राहील. तो जो जो स्पेस भेटतो त्या स्पेसमध्ये स्प्रे द्या, नाही तर आपण पाऊस उघडेल आणि नंतर देऊ तर ते होणार नाही. द्राक्ष बागेला देखील बोर्डा द्यायचा असेल तर स्टिकर वापरून जर 2, 2.5, 3 तासाचा जर स्पेल भेटला तर त्या काळात ते स्प्रे त्या ठिकाणी देऊन घ्या. कारण पुढच्या 28 29 पर्यंत 30 पर्यंत देखील पावसाच्या शक्यता ह्या दिसतात. मात्र त्याच्यामध्ये दिवसातून जर 8 स्पेल आले तर काही दिवशी 4 स्पेल येतील, परंतु पाऊस उघडणार नाही, लक्षात घ्या. त्याच्यामुळे पावसाच्या स्प्रेचं सगळं काही जे नियोजन आहे ह्या पश्चिम घाटावरती तुम्हाला असंच करावे लागेल. आणि मराठवाड्यात देखील मी अंदाज सांगितलाय, मोठ्या पावसाची शक्यता नाहीये. कोणी जर चाटा मारित असेल, रोजच लाईव्ह स्ट्रीमिंग घेऊन जर तुम्हाला सांगत असेल इथं पाऊस येईल तर घाबरून त्या याला बळी पडू नका. कारण बघा, नुकसान ऑलरेडी झालंय शेतकऱ्याचं त्या ठिकाणी. काहींच्या दुबार पेरणीचं संकट त्या ठिकाणी देखील आलंय. काहींनी ज्यांनी पेरल्या नाही त्या ठिकाणी पाऊस झाल्याशिवाय त्या ठिकाणी पेरू नका. कारण मॉडेलनुसार या ठिकाणी कुठलीही वेदर सिस्टम सध्या महाराष्ट्रावरती दिसत नाही. आणि वीक मान्सून असल्यामुळे आपल्याला 2023 ला जसं बंगालच्या उपसागरामध्ये 27 लो प्रेशर तयार झाले आणि त्याच्यानंतर जो महाराष्ट्रामध्ये जो पाऊस झाला मराठवाड्यात जबरदस्त, तशी सिच्युएशन ही जुलैमध्ये त्या ठिकाणी तयार होत असते. बघा, जुलैमध्ये 15 जुलै नंतर ते 15 ऑगस्ट किंवा 1 सप्टेंबर पर्यंत पावसाच्या ज्या काही ऍक्टिव्हिटी आपल्याकडे जास्त का असतात बघा, तर जे लो प्रेशर ह्या ठिकाणी जे तयार होतात तर हे लो प्रेशरचा ट्रॅक हा असा असतो. आणि नंतर 15 जुलै नंतर तो ट्रॅक आहे ना सरळ होतो इथे, त्यामुळे इथे जोरदार पाऊस पडत असतो, लक्षात घ्या. आणि नंतर जे काही ट्रॅक असतात जे ऑक्टोबर नोव्हेंबर ते असे ह्या दिशेने असतात, त्याच्यामुळे असे वेगवेगळे ट्रॅक त्या ठिकाणी असतात. म्हणून जुलैमध्ये देखील पावसाचा जो काही 8 दिवसाचा खंड देखील त्या ठिकाणी असेल, परंतु पाऊस देखील चांगला असेल, लक्षात घ्या. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. धन्यवाद.